राज्यात पावसासाठी पोषक वातावरण, बाष्पाचा पुरवठा वाढला. आज कोणत्या भागात मुसळधार पाऊस, काय सांगतोय हवामानाचा अंदाज? सध्या मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा हळूहळू दक्षिणेकडे येऊ लागलाय. पंजाब, हरियाणा, दिल्लीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत हा पट्टा विस्तारलाय. त्यामुळे या भागात पावसाचा जोर वाढलेला आहे. कोकण किनारपट्टीपासून केरळ किनारपट्टीपर्यंत ऑफशोअर ट्रॅफ खूप जास्त प्रमाणात सक्रिय झालेली आहे. जोरदार वाऱ्याचा वेग वाढलेला असून मोठ्या प्रमाणात बाष्प किनारपट्टीला येऊन धडकत आहेत. त्यामुळे किनारपट्टीच्या भागात पावसाचा जोर अधिक आहे. किनारपट्टीवरून येणारे बाष्प घाटांपर्यंत सुद्धा पोहोचत आहेत. त्यामुळे घाटाच्या भागातही पावसाचा जोर वाढलाय. बंगालच्या उपसागरात लवकरच कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. या दरम्यान राज्यातील अंतर्गत भागात देखील मुसळधार पाऊस होईल. महाराष्ट्रातील हवामानाची स्थिती विचारात घेतल्यास सध्या ठाणे, पालघर आणि मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी देणारे ढग आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्येही विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होतोय. कोल्हापूरचा घाटाकडील भाग आणि पुण्याच्या घाटाकडील भागातही पावसाचे ढग दिसत आहेत. धुळे आणि नंदुरबारच्या भागांमध्ये सकाळपासूनच हलक्या पावसाच्या सरी होत्या आणि सध्या या ठिकाणी चांगले ढग दाटलेले आहेत. राज्यात इतर काही ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण असले तरी विशेष पावसाच्या सरी देणारे ढग सध्या इतर ठिकाणी दिसत नाही. पुढील चोवीस तासात मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अमरावती जिल्ह्यामध्ये सायंकाळी उशिरा किंवा रात्री मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली भागात विखुरलेल्या स्वरूपात हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर इथंही मध्यम पावसाची शक्यता आहे. सार्वत्रिक पावसाची शक्यता कमी असली तरी काही ठिकाणी मध्यम किंवा हलका पाऊस होऊ शकतो. सातारा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, नाशिकच्या पश्चिमेकडील भाग, कोल्हापूरच्या पश्चिमेकडील भाग या ठिकाणी मध्यम मान्सून सरी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग पाऊस देत राहतील. सोलापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक पावसाची शक्यता कमी असली तरी काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, येणाऱ्या दिवसात राज्यातील पाऊस वाढणार आहे. तर तुमच्या भागात पावसाची काय स्थिती आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.